स्टेशन बारा रोजी याचा या मित्र बनकर याला अनिकेत या संपत होले व त्याचे वडील संपत विठ्ठल होले यांनी पैशाच्या देवाणघेवाणीच्या आर्थिक कारणावरून लाकडी दांडक्याने डोक्यात मार मारहाण करून गंभीर जखमी केले असून त्या अनुषंगाने सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नऊ गुन्हा रजिस्टर नंबर चारशे तीस कलम बी एन एस एक कलम एकशे नऊ एकशे एकतीस तीनशे एकावन्न दोन तीन एकशे पंधरा दोन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील आरोपी अनिकेत संपत होले व संपत विठ्ठल होले यांना काल काल रोजीचा गुन्हा घडल्यानंतर रात्री तेवीस वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ताब्यात घेतली असून त्यांना अटक केली असून सदर गुन्ह्याचा तपास मान्य पोलिस निरीक्षक अधिकारी मार्गदर्शनाखाली आम्ही पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटील करीत असून सदर आरोपींना आज रोजी पोलीस कस्टडी रिमांड आम्ही मान्य मजूर कोर्टात भेट घेत आहोत सर ते आता ज्याला मारला आलं त्याची परिस्थिती सदर पुण्यातील जो जखमी आहे अक्षय शरद बनकर हा सध्या भारतीय हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर धनकोडी पुणे येथे ऍडमिट असून त्याला गंभीर धोक्याला गंभीर दुखापत झालेली आहे सदर तपास चालू आहे जखमीचा जबाब घेऊन पुढील कार्यवाही करीत झालाय काय यातील आरोपीचा भाऊ आणि यातील फिर्यादी फिर्यादीचा हा जखमी मित्र यांच्यात पैशाचे आर्थिक व्यवहार होते सदर आर्थिक व्यवहारातून पैसे मागण्यासाठी ते गेले असता त्यांना त्या पैशाच्या देवाणघेवाणीच्या कारणावर त्यांच्यात बाचाबाची होऊन वाद झालेला आणि त्या वादातून आरोपीने फिर्यादीच्या डोक्यात लाकडी दांडकेप मारून गंभीर जखमी केलेला आहे असं सांगितलं सर कि ते काय मारण कोयत्याने <laughs> मारण झाले नसून पैता उभारलेला आहे असं मग आहे सदर बुन्याचा सोयीस तपास करीत आहोत